Annapurna Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रव्याची मिठाई. याची सामग्री हे बघा, एक गिलास रवा घेतलेला आहे, एक गिलास दूध घेतलेला आहे, मोठा गिलास आहे, आणि दोन वाटी साखर घेतली, अर्धी वाटी तूप घेतलं, सात विलायचीचं पावडर घेतलेलं आहे मी. चला आता तूप कढाईमध्ये घालूया. हे तूप घातलेलं आहे कढाईतनी. या रवा घालत आहे, गाळून साफ करून रवा घेतलेला आहे. एक गिलास रवा घेतला. असं मस्त परतून परतून घ्यायचं, पूर्ण ब्राऊन कलर आला पाहिजे रव्याला. एक वाटी काजू बदामचं पावडर घेतलेला आहे मी. घेत आहे या पावडरला पण थोडं. आता हे भाजलेला रवा यामध्ये घालत आहे. रवा घातला, याला मस्त मिक्स करून घ्यायचं. रवा लालसर झालेला होता, थोडा ब्राऊन कलर आलता, गव्हासारखा कलर आलता. बारीक रवा घ्यायचा, पूर्ण काजू बदामचं पावडर यामध्ये मस्त मिक्स झालेला आहे. छान ब्राऊन कलर आलेला आहे. यामध्ये दूध घालत आहे एक गिलास, म्हणजे अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. मस्त असं करून घ्यायचं. थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छान येते मीठ. यामध्ये एक चम्मच विलायची पावडर घातलं, याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. मस्त झालेलं आहे. आता याला पॉटमध्ये काढून घेत आहे. घेतली घातलेली आहे, त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. साखर विरघळेपर्यंत साखर विरघळेपर्यंत असं घोलायचं, असं घोलत राहायचं. हे पाक बनवत आहे आपण. हे बघा, असं चुरून घ्यायचं, शिजून याला दुधामध्ये शिजवलं आणि थंड केलं दहा मिनटं. आता आपण याची याची मिठाई बनवणार आहे. आता असा मस्त असा डो बनवणार. हे बघा, मस्त डो बनलेला आहे.
गोल लंबी अशी मिठाई बनवायची. याप्रमाणे सर्व मिठाई बनवून घ्यायची. कढाई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालत आहे. तेल घातलं तर तेलाला गरम होऊ द्यायचं. हे आता आपण असे तेलामध्ये घालायचे. कलर आलेला आहे तर याला काढून घ्यायचं. हे बघा, असं तेलामध्ये मस्त होऊ द्यायचे. असं परतून घ्यायचं, असं पलटवून घ्यायचं. पलटवून घेतल्याच्या नंतर थोडा वेळ मस्त झालेले आहे, आता काढून घेऊया. हे बघा, छान पाकामध्ये घालूया. पाकामध्ये घालत आहे. बघा, पाक बी तयार झालेला आहे. मस्त मिठी मठा मिठाई. हे बघा, रेसिपी तयार आहे. छान मस्त बनलेली आहे. रेसिपी तयार आहे.